गुरुनानकजी महाराजांच्या आशीर्वादाने तारकपुर भक्तिमय तेजाने उजळून निघाले. जिंतू भैय्या गंभीर यांच्या नेतृत्वात प्रेम, सेवा आणि श्रद्धेचा सुंदर संदेश. तारकपूरमध्ये गुरुनानकजी महाराजांच्या 556व्या जयंतीनिमित्त भक्ती, सेवा आणि उत्साह यांचा संगम पाहायला मिळाला. 7 दिवस चालणाऱ्या या जयंती महोत्सवात विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या 7 दिवसात गुरुबाणीचे पठण, कीर्तन, सामूहिक प्रार्थना आणि गुरुकृपेमध्ये तारकपूर परिसर नाहून निघाला. मिरवणुकीमध्ये ढोल ताशांच्या गजराने परिसर दुमदुमून गेला. वाहे गुरुजीदा खालसा, वाहे गुरुजी दी फतेह या जयघोषाने वातावरण भारावून गेले. जिंतू भैय्या गंभीर यांच्या मार्गदर्शनाखाली ठिकठिकाणी प्रसादाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी सागर मुर्तडकर, जय भोसले, सोमनाथ जाधव यांनी सहभागी होत गुरु नानकजी महाराजांचे दर्शन घेतले आणि भक्तांना प्रसाद वाटप केले. या मिरवणुकीमध्ये भक्ती, एकता आणि समाजसेवेचा सुंदर संदेश दिला गेला.
सिख धर्म के संस्थापक गुरु नानक जी के 556वें प्रकाश पर्व के उपलक्ष्य में सिंधी कॉलोनी तारकपुर के अंदर नगर कीर्तन का आयोजन किया गया था. लोगों ने बढ़ चढ़कर सेवा की, प्रसाद बांटा और सबको गुरुपुरब की बधाइयाँ.
आज शीख धर्माचे संस्थापक मान्य गुरु नानकजी यांच्या 556व्या जयंतीनिमित्त तारकपूर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडली. ह्या उत्सवाचे 7 दिवसाचे आयोजन असते. भरपूर भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात 7 दिवस येथे लंगर सेवा घरोघरी केली जाते. त्यामध्ये प्रामुख्याने जितू भैया गंभीर असतील व जय भाऊ भोसले या सर्व आम्ही यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी मिळून आज या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप केले व आपण सर्व अहिल्यानगरवासियांना परत एकदा गुरु नानक जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.